नमस्कार, तर बघूयात या ठिकाणी कांद्याचे मार्केट काय आहे. हिंगणामध्ये बघितलं तर सरासरी बाराशे तर जास्तीत जास्त सुद्धा बाराशे रुपये मार्केट हिंगणामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर नागपूरमध्ये सरासरी तेराशे पंचवीस तर जास्तीत जास्त चौदाशे रुपये मार्केट नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पंधराशे वीस क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे मार्केटची रेंज याच ठिकाणी याच रेंजमध्ये पाहायला मार्केट मिळत आहे. धुळ्यामध्ये बघितलं तर सरासरी नऊशे जास्तीत जास्त अकराशे रुपये मार्केट धुळ्यामध्ये आहे. नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक धुळ्यामध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर बऱ्याच दिवसापासून जर बघितलं तर कांद्याचे बाजारभाव अत्यंत कमी आहे. सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. चंद्रपूर गंजोडामध्ये सरासरी दोन हजार तर जास्तीत जास्त अडीच हजार रुपये मार्केट चंद्रपूर गंजोडामध्ये आहे. तीनशे चाळीस क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी सातशे तर जास्तीत जास्त अकराशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. दोन हजार पाचशे नव्वद क्विंटलची आवक छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. कांद्याचे बाजारभाव जे आहे कमीत कमी या ठिकाणी पाच हजार रुपये प्रति क्विंटल मार्केट या ठिकाणी पाहिजेच.